दादा म्हणे ठीक आहे ताई, अजून तुम्हाला दुसरं काहीतरी शिंदखेड्याचं दाखवतो म्हणे, तुम्ही म्हणतातच आहे तर. दादा मला एका ठिकाणी सार्वजनिक शौचालयाच्या तिथे घेऊन गेले. मला वाईट वाटलं की माझ्या माय बहिणी त्या उघड्यावर बसू शकत नाही म्हणून त्यांना इतका अन्याय होत असेल हे मी पहिल्यांदा पाहिलं. तुम्ही पंचवीस लाखाचं शौचालय पण खाऊन गेले आणि तुम्ही दुसऱ्या लोकांवर ब्लेम करतात. तुम्ही पैसे घेतले, आम्ही पैसे घेतले. अहो दोन हजार एकोणावीस ला जेव्हा संदीप दादांना तिकीट मिळालं, त्या माणसाला त्या तिकिटाचा हव्यास झाला नाही, त्याने बायकोला त्यांची आरती करायला लावली आणि त्याला काय पैशांचा हव्यास होणार आहे? ज्याने आपलं तिकीट उदारपणाने देऊन दिलं. दादा यावेळेला तू लढ म्हणे, पुढच्या वेळेला मी आरती केली. स्त्री थोडीशी स्त्रीला थोडं वाईट वाटतं की आपल्या नवऱ्याला तिकीट मिळालं नाही म्हणून, पण दादा मला म्हटले नाही हेमांगी, तू जेव्हा त्यांची आरती हे दोन हजार एकोणावीस ला करेल तेव्हा दोन हजार चोवीस ला संदीप दादा माझ्या सोबत राहील, आणि म्हणून मी संदीप दादांची आरती केली. श्याम दादांना मी इथला
याच सरकारने आणलं, यांच्या सरकारने मध्ये दोन अडीच वर्ष काँग्रेस आघाडीचं सरकार जर सोडलं, साडेसात वर्ष सत्ताधारी पक्ष आहे. या पक्षाला तुम्ही <clears throat> काय राज्यामध्ये आणून दिलं आणि या शहरामध्ये आणून दिलं, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा. मी प्रशासकीय अधिकारी म्हणून निवृत्त झालो. मी नगर विकास खात्याचे कामं केलेले आहेत. नगराचा विकास कसा करायला पाहिजे, नगराचं विजन कसं ठेवलं पाहिजे, याचे अनुभव आमच्या जवळ आहेत. आम्ही आता या भागातले रहिवासी आहेत. लहान लहानपण या गावात गेलेलं आहे आमचं. या गावात आता फिरताना असं लक्षात येईल, सतरा सतरा दिवस पाणी मिळत नाही. मग इतके दिवस लोकप्रतिनिधी करतात काय? ही जाब विचारायची वेळ आता तुमची आलेली आहे. तुम्ही याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे. आणि माझी विनंती आहे, कारण की बरेच वक्त्यांना बोलायचं आहे, अजून आठवडा आहे, कुठे ना कुठे या बोलण्याचे बरेच मुद्दे मी बोलणार आहे. या बोलण्याच्या उद्देशाने एवढाच उद्देश आहे की लोकप्रतिनिधी आपला कसा असला पाहिजे आणि तो आपल्यासाठी झटणारा कसा. भरपूर लोक बोलतात, मी सालदार शे, मी चार वरीस असं करत, मी ढमुक करत, कोणी काही करी नाही राहिना. वीस वरीस घ्या तो तरी तुम्हाला कोणी ध्यान माही नाही राहणार. ही वेळ आलेली आहे, या वेळेचा सदुपयोग करा, चांगला निर्णय घ्या. खूप काही मुद्दे आहेत माझ्याकडे बोलायला. आपले श्यामदादांना एकदा तुम्ही फक्त पाठवून द्या विधानसभेत. एकाच वर्षात वीस वर्षाचा ग्राफ दाखवेल मी तुम्हाला आणि लक्षात येईल तुम्हाला की विकास कसा करायचा असतो. आम्हाला शिकवायची गरज नाही, आमचं रेडी स्ट्रक्चर आहे. त्याच्यामुळे माझी परत तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, एकदा तुम्ही श्यामदादांना संधी देऊन बघा. नाही तुमचा सगळ्यांचा विकास झाला, नुसता विकास नाही, सदनता कशी आणायची याचा तुम्हाला मी ग्वाही देईल. एवढं बोलून शब्द संपतो. संयोजकांनी मला संधी दिली, धन्यवाद.
असेल त्यावेळेस आपल्याला बारामती पण लागतं. मग तिथं विकास करणारे लोकप्रतिनिधी जर आहेत तर मग आपल्याकडचे पण प्रतिनिधी वीस वीस वर्ष आहेत, तिथे पस्तीस पस्तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष आहेत. लोक त्यांना का निवडून देतात? ते लोकांचं बाजारपेठेच्या माध्यमातून सधनता वाढवतात. सर्वसाधारण शेतकरी कुटुंबाचं कसं भलं होईल याचा विचार करतात. माझ्या शेतकरी राजाच्या बांधामध्ये कसं पाणी जाईल, शेतात पाणी कसं जाईल. अहो छोटी एक शोकांतिका सांगतो, शॉकिंग व्हाल तुम्ही. आपल्या तालुक्यामध्ये इलेक्ट्रिकची जर मोटर जळाली तर किती पैसे द्यावे लागतात याचा शेतकऱ्यांनी एकदम आत्मपरीक्षण करावं. या गोष्टी लोकप्रतिनिधींनी समजायला पाहिजेत, लोकप्रतिनिधींनी त्या गोष्टी मिटवायला पाहिजेत. सरकारकडनं माझ्या तालुक्यातला, माझ्या शहरातला, माझ्या गावातल्या कुठल्याही शेतकऱ्याला जर डीपी जळाली ती दुसऱ्या दिवशी गेली पाहिजे. त्या शेतकऱ्याचा कांदा जळेल, त्या शेतकऱ्याची कपाशी जळेल, त्या शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होईल. ह्या गोष्टींसाठी त्या लोकप्रतिनिधींनी विचार केला पाहिजे. आपण राज्यामध्ये किंवा कोणताही व्यवहार करत असताना आदर्श म्हणून बोलत असतो. हे आदर्श असं बोलताना थोडा विचार केला पाहिजे की आपण कोणत्या गोष्टीसाठी मागे पडतोय आणि हे कशामुळे पडतोय. आपण वीस वर्ष एक लोकप्रतिनिधी निवडून दिला, हरकत नाही, चांगलं काम केलं सगळ्यांनी, पण त्या गोष्टीला विचारण्याचा देखील अधिकार तुम्हाला मतदानातून द्यायचा असतो की अरे बाबा आता खूप झालं, आम्हाला काय काय झालं कळलं, ते आम्हाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून समजायला लागले. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक विचार करायची वेळ आलेली आहे. आणि त्या विचार करत असताना आपला हा सक्षमता कोण काय करू शकतो, आपल्याला या चांगल्या दिशेकडे कोण काय घेऊन जाऊ शकतं. आपल्याकडे असं म्हटलं गेलंय कोणीतरी का तालुक्यामध्ये की बुवा एक मोठं धरण होतंय आणि त्या धरणाचा एवढा फायदा होणार आहे. अहो ते धरण गेले सहा महिन्यापासून काम बंद आहे. कोणी गेलं का शेतकरी तिथे विचारायला? पण आजकाल सोशल मीडियावर व्हिडिओ होतोय, बघा विकास केला की नाही, हा बघा व्हिडिओ. पण ते धरण सहा महिन्यापासून बंद आहे. ते कशामुळे बंद आहे, काय मुद्दा आहे तो, याच्यासाठी सगळ्या तरुणांनी कधी विचार केला का? आपल्याला माहिती आपली नोकरी मिळत नाही, पण आपल्याला शेती करायची आहे, तर शेती करायची असेल तर त्याला पाणी पाहिजे आणि त्या पाणी भरपाई करण्यासाठी आपलं धरण का मागे पडलंय, सहा महिन्यापासून का बंद पडलंय, हे आपल्या लोकप्रतिनिधींना आपण विचारू शकतो. आपण टॅक्स देतो सगळ्या गोष्टीने.